नमस्कार मंडळी, मावळ तालुक्यातील हे चांदखेड गाव आहे. नमस्कार मंडळी, आता नोव्हेंबर महिना संपत आलेला आहे. यामध्ये भाताची काढणी संपलेली आहे. आम्ही मशीनने भात काढल्यामुळं खाचरामध्ये सगळीकडं पेंढा पडलेला आहे आणि हा खूप अस्ताव्यस्त पडलेला आहे, प्रमाणापेक्षा जास्त. या ठिकाणी बरंचसं कुजून जाणंसुद्धा फार अवघड आहे आणि इथून पुढं पाऊस पण पडणार नाही. मग काय करायचं, ह्या पेंढ्याचं काय करायचं हा फार मोठा प्रश्न होता. मग यावर आम्ही एक निर्णय घेतला की सगळा पेंढा गोळा करायचा आणि तो पेटवून द्यायचा. आता बऱ्याचशा शेतकी शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की पेंढा किंवा शेतीतील बरचसं जो कचरा केर असेल तो जाळला तर बरेचसे घटक नष्ट होतात, परंतु नांगरणी करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि या नांगरणीला एक पर्याय म्हणून अशा पद्धतीचा हा पेंढा गोळा केला जातो. परंतु तो इतरत्र जनावरं खात नाही, काय नाही आणि अर्धवट भिजलेल्या अवस्थेत असतो आणि तो एकदम कुजून पण जात नाही. मग काय करायचं, तर हा पेंढा आम्ही गोळा करतो आणि पेटवून देतो. मग थोडं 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 छोटं ढीग करायचे जागेजागी आणि तो पेटवून द्यायचा. तशा पद्धतीचा कार्यक्रम हा तुमच्यासमोर चालू आहे. यामध्ये हे जाळल्यानंतर ती सगळी राख जमिनीमध्ये मुरली जाते, कारण इथून पुढं पाऊस नाही. आता हरभरा पेरायचा आहे, हरभऱ्याचं पीक घ्यायचं आहे. काही शेतकरी गव्हाचं पीक घेतात, परंतु आम्ही हरभराच करणार असल्यामुळं या ठिकाणी हा पेटवून देतोय आणि त्या ठिकाणी आता
लोकांचं असं म्हणणं आहे की शेतीमध्ये कचरा जाळू नये, त्यामुळं खतातील काही घटक नष्ट होतात.
ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे सगळं शेत खणून त्यामध्ये हरभरा पेरणार आहोत.
हे मला मान्य आहे. परंतु
ही पेरण्याची पद्धत साधी आहे.
होतं काय की आता शेत नांगरल्यानंतर सपाट होतं, परंतु जेव्हा भात काढतो त्यावेळेस अशा पद्धतीनं हा पेंढा पडलेला असतो.
फोकतो आम्ही, पसरवतो हाताने आणि मग तो उगवतो. तर अशा पद्धतीचं हे एक वेगळ्या प्रकारचा शेतातला उपक्रम आहे.
हा जो पेंढा आहे, हा पेंढा नांगरणीला खूप प्रॉब्लेम निर्माण करतो.
आता यामध्ये बरेचसे काही तंत्रज्ञ आहेत आपल्या मित्र कंपनीमध्ये, तर यावर उपाय म्हणून
हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हे सगळं गाळावर टाकलं जातं किंवा हे जर उचलून घेतलं, बांधावर टाकलं तरी चालतं.
काही लोकांनी मला सुचवलं की तुम्ही हा पेंढा मशरूमसाठी द्या, परंतु तो घेण्यासाठी कोण उपलब्ध होत नाही, जनावरं खात नाही.
नंतर कुजून त्याचं छान पैकी खत होऊ शकतं.
व्हिडिओ कसा आवडला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या संदर्भात अधिक माहिती असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये प्लीज कळवा आणि मग त्या पद्धतीने आपण एक नवीन वेगळा अशा पद्धतीचा शेतीमध्ये उपक्रम करू. शेती ही फार गरजेची आहे. केवळ नोकरीवर अवलंबून राहून मुलांचं भवितव्य ठरत नसतं. शेतीपेक्षा शेतीच महत्त्वाची आहे आणि त्यासाठी तुमची मायभूमी तुम्हाला जगवण्यासाठी चोवीस तास तयार आहे. फक्त आपले कष्ट घेण्याची तयारी पाहिजे आणि तुम्ही जे कराल त्याचा मोबदला तुम्हाला थोडाफार मिळतो. तर अशा पद्धतीचं आम्ही आता गावाकडं अशा पद्धतीचं शेती करत असतो, निसर्गाच्या सान्निध्यात राहतो आणि एक वेगळाच असा आनंद घेत असतो. शहरापासून दूर आहोत.